व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेल्या पालकांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वातावरणामध्ये पुढची दहा पंधरा मिनिटं कुठला तणाव असणार नाही. शांत बसा, रिलॅक्स बसा, कुठला उपदेश करणार नाही, संदेश करणार नाही, अभ्यास करा म्हणून सांगणार नाही, पालकांना सांगणार नाही, मुलांवर जास्त लक्ष ठेवा. भाऊसाहेब पाटणकरांचा एक शेर आहे. भाऊसाहेब पाटणकरांचा शेर असा आहे, जेथे जातो तेथे उपदेश आम्हा सांगतो कोणीतरी, जेथे जातो तेथे उपदेश आम्हा सांगतो कोणीतरी, सारीकडे कीर्तने चोहीकडे ज्ञानेश्वरी. जेथे जातो तेथे आम्हा उपदेश सांगतो कोणीतरी, सारीकडे कीर्तने चोहीकडे ज्ञानेश्वरी. काळजी अमुच्या हिताची एवढी वाहू नका, काळजी अमुच्या हिताची एवढी वाहू नका, जाऊ सुखे नरकात आम्ही तेथे तरी येऊ नका, जाऊ सुखे नरकात आम्ही तेथे तरी येऊ नका. फार माणसं उपदेश करायला लागली ना की त्यांना हे सांगण्याची वेळ येते, त्यामुळे मी उपदेश करायला उभं राहिलेलो नाही, हे लक्षात ठेवा. पालकांसाठी आवर्जून सांगितलं पाहिजे की नवी पिढी खूप जागृत आहे, नवी पिढी खूप तयार आहे. किंबहुना दोन हजार सालापासून पोरं जन्मालाच आलेली नाही, जन्माला येत आहेत ते बापच येत आहेत. तेव्हा मुलांना आपण काही शिकवू शकू अशा भ्रमात राहू नका. एका एक मुलगा जो आहे तो घरामध्ये बसला होता, प्रगती पुस्तक काढलं होतं आणि तो प्रगती पुस्तक वाचत होता. मराठी अठरा मार्क, इंग्रजी बावीस मार्क, विज्ञान एकोणीस मार्क, गणित सदतीस मार्क. वडील रागावले, वडिलांनी बोलवलं त्याला, म्हणले काय चाललंय रे, किती मार्क? मराठीत एवढे कमी मार्क, इंग्रजीमध्ये नापास, विज्ञानात एवढे कमी मार्क, काय चाललंय काय? अभ्यास करतोस की नाही, शाळेत रोज जातोस की नाही, तुझा एवढा अभ्यास कमी कसा? त्या मुलानं सांगितलं, पप्पा रागवू नका, हे प्रगती पुस्तक माझं नाही, जुन्या रद्दीच्या कागदपत्रात सापडलं, तुमचंच प्रगती पुस्तक आहे. आपली प्रगती पुस्तकं पालकांनी लपवून ठेवावीत. एवढे मार्क दिशा अकादमीच्या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत असं दिसतं. आणि नितीन कदम यांचं अभिनंदन याच्यासाठी की श्री कदम आणि सौ कदम एकत्र काम करतायत आणि एकमेकांशी न भांडता शेजारी बसून चांगल्या पद्धतीनं संस्था चालवतायत. आमच्या घरामध्ये आम्ही बाहेर पडायला जरी जायला सुरुवात केली तरी आजूबाजूच्या लोकांना भांड्यांचा आवाज यायला सुरुवात होते की वकील साहेब बहुधा बाहेर चाललेले दिसत आहेत आणि सहकुटुंब चाललेले दिसत आहेत, असा काही प्रकार दिसत नाही. ही चांगली गोष्ट आहे. टाळ्या सगळ्यांसाठी सूत्रसंचालन करणारे आमच्या ताई सांगत होता, विद्यार्थ्यांसाठी टाळ्या वाजवा, पाहुण्यांसाठी टाळ्या वाजवा, अमुक यांच्यासाठी टाळ्या वाजवा. खरं सांगायचं तर परमेश्वरानं माणसाला आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा कोटा ठरवून दिलेला आहे भद्रेशजी, आणि तो कोटा याच जन्मात येऊन याच जन्मात पूर्ण करावा लागतो. माणसानं श्वास किती घ्यायचे त्याचा कोटा परमेश्वरानं ठरवलेला आहे. माणसानं अन्न किती खायचं त्याचाही कोटा परमेश्वरानं ठरवलेला आहे. माणसानं आयुष्य किती जगायचं त्याचाही कोटा ठरवलेला आहे. श्वास किती घ्यायचे आणि निश्वास किती सोडायचे याचाही कोटा परमेश्वरानं ठरवलेला आहे. या जन्मात जन्माला आल्यानंतर तो कोटा याच जन्मात पूर्ण करायचा असतो. तसा टाळ्या वाजवण्याचा कोटा हाही परमेश्वरानं सर्वांना ठरवून दिलेला आहे. तो कोटा याच जन्मात पूर्ण करणं गरजेचं आहे, नाहीतर पुढच्या जन्मामध्ये एकेकाच्या दारामध्ये जाऊन टाळी वाजवण्याची वेळ येऊ शकते. तुमच्या सुदैवानं एक चांगला कार्यक्रम तुम्हाला मिळालेला आहे की ज्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला तुमच्या टाळ्यांचा कोटा जो आहे तो पूर्ण करता येईल. बरेच जण कोटा पूर्ण करणार असं दिसतंय. व्यासपीठावरच्या आम्हा मंडळींसाठी, पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी सूत्रसंचलन करणाऱ्या ताईंनी सगळ्यांना टाळ्या वाजवायला लावल्या. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की नितीन कदम आणि त्यांच्या टीमसाठी आपण एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया. एक गोष्ट आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना मला सांगायचं की तुम्हाला आयुष्यात काय व्हायचं आहे हे ठरवायचं असेल तर दिशा अकादमीच्या आणि नितीन कदम यांच्या सहवासात आल्यानंतर एवढं केलं आणि एवढं शिकलात तरी बास आहे. एक छोटीशी गोष्ट आहे, वेगवेगळ्या प्रांतातल्या लोकांची परिषद भरलेली होती आणि या वेगवेगळ्या प्रांतातल्या लोकांच्या परिषदेमध्ये विषय होता हनुमान मारुती हे कोणाचं दैवत आहे ह्याच्यावर चर्चासत्र चाललं होतं. चर्चासत्रामध्ये धीरजजी वेगवेगळ्या प्रांतातले प्रतिनिधी जे आहेत ते बोलत होते. एखाद्याला हाक मारायची धीरजजी भद्रेशजी, कारण एवढंच की त्याचं आपल्याकडे लक्ष आहे का किंवा त्याला डुलकी लागली का हे लक्षात यावं म्हणून मला अधूनमधून हाक मारण्याची सवय आहे, शिक्षक नसलो तरी. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रांतातल्या परिषदेत लोकांची परिषद भरलेली असताना पहिल्यांदा उत्तर प्रदेशचा प्रतिनिधी उभा राहिला आणि त्यानं भाषणाला सुरुवात केली की हनुमान मारुती हे आमच्या उत्तर भारतीयांचं दैवत आहे, कारण हनुमानाचा देव तो प्रभू रामचंद्र, त्याचं शहर, त्याचं गाव अयोध्या हे आमच्या उत्तर प्रदेशामध्ये आहे आणि म्हणून हनुमानावर सर्वात जास्त अधिकार आम्हा उत्तर भारतीयांचा आहे, आमच्या उत्तर प्रदेशातल्या लोकांचा आहे. एक श्रीलंकेचा प्रतिनिधी आला होता, तो उठला आणि म्हणाला, काय सांगताय तुम्ही, तुमचा काय संबंध हनुमानाशी? हनुमानाचा सगळा पराक्रम आमच्या इथे श्रीलंकेमध्ये घडला, हनुमानानं लंका जाळली ती सुद्धा आमच्या इथे जाळली आणि हनुमानाशी तुमचा काय संबंध आहे? हनुमान हे आमच्या श्रीलंकेचं दैवत आहे, त्याच्यावर सगळ्यात मोठा अधिकार आमचा आहे. एक केरळचा प्रतिनिधी आला होता, केरळचा प्रतिनिधी उठला आणि त्यानं सांगितलं की हनुमानावर सर्वात जास्त अधिकार जो आहे तो आमच्या केरळच्या लोकांचा आहे, कारण हनुमानाचे सगळे अनुयायी जे आहेत ते वानर आहेत आणि वानरांची सगळ्यात जास्त संख्या आमच्या केरळमध्ये असल्यामुळं वानरांच्या प्रमुख असलेला हनुमान हे आमचं दैवत आहे, तेव्हा हनुमानावर सगळ्यात जास्त अधिकार जो आहे तो आमचा आहे.
एक पाकिस्तानचा प्रतिनिधी आला होता. तो पाकिस्तानचा प्रतिनिधी असं म्हणाला की हनुमानावर सगळ्यात जास्त अधिकार जो आहे तो आमच्या पाकिस्तानी लोकांचा आहे. आमची नावं बघा, उस्मान, रहेमान, सुलेमान, तसंच हे हनुमान. तुमचा काय संबंध आहे हनुमानाशी? आणि अशा वेळी एक मराठी प्रतिनिधी जो आहे, महाराष्ट्रीयन माणूस, मराठी माणूस जो आहे तो तिथं बसलेला होता. त्याला बोलायचं होतं पण संधी मिळत नव्हती आणि सगळ्यात शेवटी तो बोलायला उभा राहिला, व्यासपीठावर आला, व्यासपीठावर उभा राहिला, त्यानं बोलायला सुरुवात केली आणि त्यानं सांगितलं की हनुमानावर सगळ्यात जास्त अधिकार आमच्या मराठी माणसांचा आहे. नव्हे नव्हे हनुमान हा शंभर टक्के, मारुती हा शंभर टक्के मराठी माणूस आहे. बाकीच्या प्रांतातल्या प्रतिनिधींनी विचारलं, तू हे जे काही सांगतो आहेस त्याच्यासाठी तुझ्याकडे काही पुरावा आहे का, तुझ्याकडे काही कागदपत्र आहेत का? मराठी माणसानं बेधडक सांगितलं, माझ्याकडे कुठलंही कागदपत्र नाहीत, माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही, आणि तरी सुद्धा हनुमान हा शंभर टक्के एकशे एक टक्के मराठी माणूस होता, नव्हे तो महाराष्ट्रीयनच होता, याच्याबद्दल मला खात्री आहे. उत्तर प्रदेशचा प्रतिनिधी उठला आणि त्याने सांगितलं की मी इतिहासाचा दाखला दिला, या पाकिस्तानच्या प्रतिनिधीनं नामसाधर्माचा दाखला दिला, तुझ्याकडे काही आधार नसेल तर हनुमान हा मराठी माणूस आहे असं तुला सांगता येणार नाही. पाकिस्तानी प्रतिनिधी चिडला आणि मराठी माणसाला म्हणाला, तुम्ही तुझ्या बोलण्याला काही अर्थ नाही, तुझ्या बोलण्याला कुठल्याही प्रकारचा बेस नाहीये, कुठल्याही प्रकारचा पाया नाही, आणि कोणता पाया नसताना आणि कोणता आधार नसताना हनुमान हा मराठी माणूस होता हे तू सांगू शकत नाहीस. तेव्हा त्या मराठी माणसानं सांगितलं, अहो कशासाठी माझ्यासाठी माझ्याशी वादविवाद करतात, कशासाठी माझ्याशी वाद करतात, कशासाठी भांडतात? हनुमान हा शंभर टक्के मराठी माणूस होता, महाराष्ट्रीयन होता, कागदपत्रांची गरज नाही, पुराव्याची आवश्यकता नाही. अहो दुसऱ्याच्या बायकोसाठी स्वतःच्या शेपटीला आग लावायची आणि तिसऱ्याची लंका जाळायची हे काम फक्त मराठी माणूसच करू शकतो. हे सांगण्याचं कारण असं की नितीन कदम हे हनुमानाचे वारस आहेत. दर रविवारी सकाळी उठायचं, कृष्णा नदी सुधार योजनेसाठी हातामध्ये खराटा घ्यायचा आणि सकाळी स्वच्छतेला जायचं, रोटेरियन म्हणून रोटरीचं काम करायचं, सद्गुरू सेवा ट्रस्ट असेल, यंग रविवार मंडळ असेल तिथं काम करायचं, प्रसंगी गणेशोत्सव मंडळाच्या सजावटीसाठी त्याचं स्क्रिप्ट लिहायचं, इथपासून ते एक शाळा चालवायची, क्लासेस चालवायचे, सार्वजनिक जीवनामध्ये सहभागी व्हायचं आणि हे सगळं करत असताना स्वतःचा वेळ घालवायचा, स्वतःचे पैसे घालवायचे, स्वतः मोठं होण्याचं कुठलं स्वप्न बघायचं नाही आणि सतत दुसऱ्याच्या विकासाचा ध्यास ठेवायचा. हे स्वतःच्या शेपटीला आग लावून दुसऱ्याची लंका जाळण्याचा प्रकार नितीन कदम गेली अनेक वर्ष तुम्ही करता आहात. ही आग लावण्याची उर्मी तुमच्या मनामध्ये सातत्यानं अशीच राहावी आणि तुमच्याकडून तुमच्यासारखेच असंख्य हनुमान पुढच्या पन्नास वर्षात निर्माण व्हावेत ही अपेक्षा व्यक्त करतो.
कारण हनुमान होणं हे तसं सोपं काम नाही, हनुमान होणं हे तसं साधं काम नाहीये. नवनिर्मिती करण्याची ध्येय असणारी माणसं जी आहेत ती या व्यवस्थेमध्ये अनेक आहेत. या व्यवस्थेमध्ये अनेक विनोद कांबळे आहेत आणि अनेक सचिन तेंडुलकर आहेत. त्यांना मार्ग देणारे रमाकांत आचरेकर कमी आहेत हे लक्षात घेण्याची वेळ आलेली आहे. या व्यवस्थेमध्ये अनेक चंद्रगुप्त मौर्य आहेत की जे राज्याभिषेकासाठी तयार आहेत आणि ज्यांना राजा होण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे आहे, परंतु त्यांना राजा करणारे आर्य चाणक्य या व्यवस्थेला हवे आहेत. आणि या व्यवस्थेमध्ये सर्वांना राजा करण्याचं सामर्थ्य असणारे आर्य चाणक्य नितीनजी तुमच्यासारखे फार थोडे आहेत. असे चार आर्य चाणक्य पुढच्या काळात तुमच्याकडून तयार झाले तर या संस्थेच्या दिश विचाराला दिशा मिळेल असं म्हणायला हरकत नाही. ज्यांना दिशा नाही त्यांना दिशा देणारे, ज्यांच्या आयुष्याची दशदिशा झालेली आहे त्यांना जागेवर आणणारे, ज्यांना काही कळत नाही त्यांना मार्ग दाखवणारे आणि ज्यांची दशा झालेली आहे त्यांनाही त्यांचा मार्ग निश्चित करण्यासाठी मदत करणारी संस्था म्हणून दिशा अकादमी या संस्थेचं नाव जे आहे ते घेतलं जातं. एकोणीसावं शतक हे ब्रिटनचं होतं, विसावं शतक हे अमेरिकेचं आहे. पण जेव्हा आम्ही असं म्हणतो की एकोणीसावं शतक ब्रिटनचं होतं, विसावं शतक हे अमेरिकेचं आहे आणि एकविसावं शतक हे केवळ आणि केवळ भारताचं असणार आहे, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर दिशा अकादमी सारख्या संस्था उभ्या राहतात, कारण या संस्था चांगले विद्यार्थी निर्माण करण्यासाठी प्रयत्न करीत असतात. स्पर्धा सर्व क्षेत्रात वाढलेली आहे. वाढत्या स्पर्धेला तोंड द्यायचं आणि भविष्यात पुढे जायचं आणि हे सगळं करत असताना स्वतःचा आत्मविश्वास कायम ठेवायचा, राष्ट्राभिमान विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावा यासाठी आपण काय करतो आहोत याबद्दलच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सांगितल्या गेल्या. पालकांना एक सांगायचं आहे आणि मुलांना ज्यांना पारितोषिकं मिळाले त्या मुलांनाही एक सांगायचं आहे, मुलांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करा, मुलांच्या प्रगतीसाठी धडपड करा, परंतु मुलांना इतके मोठे करू नका की मुलांना त्यांचे आईबाप आणि त्यांच्या शाळा ज्या आहेत त्या छोट्या वाटायला लागतील. मुलांना इतके मोठे करू नका की समाजातल्या वृद्धाश्रमांच्या संख्या वाढतील. मुलांना इतके मोठे करू नका की जे ते ज्या गावामध्ये राहत आहेत, ज्या शहरामध्ये राहत आहेत, ज्या घरामध्ये राहत आहेत ते घर त्यांना खुजं वाटू लागेल. स्वतःची संस्कृती, स्वतःचा संस्कार मनामध्ये ठेवून आणि बरोबर घेऊन पुढे जाणारी, आत्मविश्वासानं संकटाला सामोरं जाणारी एक पिढी जी आहे ती भविष्यामध्ये निर्माण होणं आवश्यक आणि गरजेचं आहे. मी कार्यक्रम पत्रिका मागाशी बघत होतो आणि कार्यक्रम पत्रिकेमध्ये मला एक भाग असा दिसला की काही पालकांचं मनोगत होतं. मला ते पालकांचं मनोगत ऐकायला खूप आवडलं असतं, पण पालकांचं मनोगताचा कार्यक्रम थोडासा बाजूला ठेवलेला दिसतो. मला प्रश्न पडला की मी शाळेमध्ये किंवा मी महाविद्यालयामध्ये असताना जर पालकांचं मनोगत हा भाग असता आणि माझे वडील जर स्टेजवर आले असते तर ते माझ्याबद्दल काय बोलले असते.
माझे वडील अतिशय कडक होते आणि जुन्या पिढीतल्या अनेक लोकांना माहिती असेल की मी नाटकांमध्ये आणि एकांकिकांमध्ये काम करीत असताना सुद्धा माझ्या वडिलांनी अतिशय कडक शिस्तीमध्ये, म्हणजे शिक्षकाच्या घरामध्ये जी शिस्त असते ती शिस्त होती. मी बारावीमध्ये असताना मला आठवतोय भद्रेशी की मी एकदा थोडेसे केस वाढवून गेलेलो होतो, केस थोडेसे वाढवलेले होते आणि केस कापले नाहीत. माझे वडील मला त्या दुकानामध्ये घेऊन गेले आणि केशकर्तन करणाऱ्याला सांगितलं की ह्याचे केस व्यवस्थित कापायचे. त्यानं कात्री आणि कांगवा हातात घेतल्यानंतर माझ्या वडिलांनी सांगितलं ते बाजूला ठेवा आणि झिरो मशीन घ्या. या स्कूलमधनं जे आहे ते मी बाहेर पडलेलो आहे, या वातावरणातनं मी बाहेर पडलेलो आहे. त्यामुळं आजच्या सजग पालकांना, आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी सातत्यानं धडपड करणाऱ्या पालकांना जे आहे ते मी मनोमन वंदन करतो आणि जी पुढं मुलं आहेत त्यांच्यासाठी सांगतो. माझ्या लहानपणी माझ्या एका मित्राला जे आहेत ते गणितामध्ये कमी मार्क पडले म्हणून त्याच्या वडिलांनी जे ते त्याचा पूर्ण गोटा केला, सगळे केस कापून टाकले आणि त्याला घरातनं बाहेर कसं पडायचं हा त्याला प्रश्न पडला. तीन चार दिवसानं लाजत लाजत तो बाहेर पडला घरातनं. त्यानं बघितलं तर त्याच्यासारखेच सगळे केस कापलेला जो आहे तो दुसरा एक विद्यार्थी त्याला मित्र दिसला. त्यानं त्या मित्राकडे बघितलं, ह्याला गणितात कमी मार्क होते म्हणून त्याची केस कापली होती, सगळी गोटा केला होता. त्यानं त्या मित्राला विचारलं, काय रे गणित का? तो मित्र म्हटला, नाही विज्ञान. असल्या वातावरणातनं आम्ही मोठे झालेलो आहोत. असलं वातावरण, असलं शैक्षणिक वातावरण जे ते आम्हाला होतं, या कडक शिस्तीच्या शैक्षणिक वातावरणातनं आम्ही पुढे आलेल्या असल्यामुळं असे सजग पालक की जे विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी धडपडतायत, विद्यार्थ्यांपेक्षा पालकांची संख्या जी आहे ती इथं मोठी आहे आणि पालक अतिशय अतिशय शिस्तीनं, म्हणजे विद्यार्थ्यांना शिस्त असलेली मी पाहतो आहे, पण पालकांना एवढी शिस्त असणं आणि एवढ्या शिस्तीत पालक बसणं, एवढ्या शिस्तीमध्ये पालकांनी इथं हजर राहणं ही गोष्ट माझ्यासाठी अधिक महत्त्वाची आहे. महाविद्यालयांचे, शाळांचे गॅदरिंग्स, वार्षिक स्नेहसंमेलनं, कार्यक्रम याला बऱ्याचदा जाण्याचा प्रसंग येतो आणि कार्यक्रम किती किती वाजता असतो, कार्यक्रम पत्रिकेमध्ये वेळ टाकल्यानंतर किती वाजता कार्यक्रम असतो, किती वाजता सुरू होतो हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं या कार्यक्रमाला एक अर्धा पाऊण तास जो तो मी उशिरा आलो आलो तेव्हा कार्यक्रम सुरू झालेला होता. मला वाटलं की मी वेळेत आलेलो आहे, परंतु कार्यक्रम सुरू झालेला होता. आणखी एक पंधरा वीस मिनिटं जर मी उशिरा आलो असतो तर कदाचित कार्यक्रमाचा पूर्वार्ध जो आहे तो माझ्याकडून गमावला गेला असता. वेळेचं महत्त्व सांगणं, अनेक गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या अतिशय चांगल्या आणि वेगळ्या ज्या आहेत ते मला दिसत आहेत. मला एकच गोष्ट सांगायची या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना, विशेषतः माझ्या विद्यार्थी मित्रांना, की जगामध्ये या व्यवस्थेमध्ये मोठी माणसं खूप आहेत, बुद्धिमान माणसं खूप आहेत, पण प्रामाणिक माणसं जी आहेत ती फार कमी आहेत. म्हणजे एखाद्या मुलीसाठी स्थळ बघत असताना पालक असंच सांगत असतात, पालक हीच गोष्ट सांगत असतात येवले साहेब की मुलीचं स्थळ आलेलं आहे आणि ते स्थळ जे आहे ते चांगलं आहे, पण मुलगा रेव्हेन्यू खात्यात नोकरीला आहे, पगार जरा कमी आहे, पण वरची कमाई जी आहे ती चांगली आहे, तेव्हा आपण या स्थळाचा विचार करूया.
वरची कमाई चांगली आहे आणि म्हणून या स्थळाचा विचार करूया. म्हणजे मुलीचा बाप, मुलीचे पालक जे आहेत ते आपल्या मुलीचं लग्न लावत असताना, लग्नाचा विचार करत असताना अप्रामाणिकपणाच्या पैशातनं तिच्या जीवनाचा जीवनाची सुरुवात व्हावी, अप्रामाणिकपणाच्या पैशातनं तिच्या आयुष्याचा आयुष्याची सुरुवात व्हावी आणि तिचा संसार सुरू व्हावा अशा अपेक्षा व्यक्त करत असतील आणि त्या मार्गाने जाण्याची भाषा बोलत असतील तर या अप्रामाणिक व्यवस्थेला आपण दुसरं काही देऊ शकत नाही. ब्रिगेडियर गोधे साहेब आहेत आणि ते बोलतील नंतर, परंतु मला या देशामध्ये एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे या व्यवस्थेमध्ये की एकात्मक पराक्रम भारतीयांनी जेवढे केलेले आहेत तेवढे जगाच्या इतिहासामध्ये कोणी केलेले नाहीत. दहावी नापास झालेल्या आणि शाळेमध्ये फारशी चमक दाखवू न शकलेल्या मराठीच्या एका प्राध्यापकाचा मुलगा सचिन रमेश तेंडुलकर हे त्याचं नाव, पाच फूट उंचीच्या या मुलानं एकात्म पराक्रम केला आणि या देशाला सर सचिन तेंडुलकर नावाचा एक महानायक बघायला मिळाला. हा एकात्म पराक्रम आहे. एका अत्यंत कठोर आणि गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या आणि संगीताचा घराणं असलं तरी अत्यंत कष्टप्रद व्यवस्थेमध्ये जन्माला आलेल्या लता मंगेशकरांनी जगामधली सर्वश्रेष्ठ सर्वाधिक गायक गा-, गाणी गाणारी गायिका म्हणून स्वतःची नोंद केली. हा एका मराठी स्त्रीचा एकात्म पराक्रम आहे. रामेश्वरम सारख्या ठिकाणी राहणाऱ्या एका मुलानं रामेश्वरमला आलेल्या यात्रेकरूंना रामेश्वरमचं मंदिर आणि परिसर दाखवत असताना गाईड म्हणून काम केलं आणि त्यानं त्या परिसरामध्ये स्वतः फिजिक्सचा अभ्यास केला, स्वतः केमिस्ट्रीचा अभ्यास केला आणि तो अब्दुल जे कलाम बनला. डॉक्टर अब्दुल जे कलाम हा एकात्म पराक्रम आहे. एकात्म पराक्रम या देशात खूप झालेले आहेत. सांघिक पराक्रमाची गरज आहे. सांघिक पराक्रम करून हा देश गुणवंतांचा देश आहे हे सांगण्याची वेळ आलेली आहे. जास्त वेळ घेणार नाही आणि जास्त बोलणार नाही. मिर्झा गालिबचा एक शेर जो मी नेहमी सांगतो की आयुष्यामध्ये आपण कसं जगलं पाहिजे, आयुष्य असं आपलं कसं गेलं पाहिजे. गालिबचा एक शेर आहे, मिर्झा गालिबनं सांगितलेलं आहे की समोरच्या माणसासमोर कसं उभं राहिलं पाहिजे, समोरच्या माणसासमोर आपल्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव कसा पडला पाहिजे आणि आपलं व्यक्तिमत्व धनु आगीर समोरच्या माणसाला कसं वाटलं पाहिजे ह्याच्या बाबतीमध्ये मिर्झा गालिबनं सांगितलेलं आहे. तू ये मत सोच की क्या हाल है मेरा तेरे आगे. मिर्झा गालिब म्हणतो, शक्यतो मी बोलत असताना कोणाला झोपण्याची वेळ किंवा प्रसंग येत नाही, आवाजही मोठा आहे आणि झोपणारे चेहरे माझ्या लगेच लक्षात येतात. तर गालिब म्हणतो, तू ये मत सोच की क्या हाल है मेरा तेरे आगे, तू ये मत सोच की क्या हाल है मेरा तेरे आगे. मिर्झा गालिब हा एक उर्दू शायर होता. गालिबची शायरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तू ये मत सोच की क्या हाल है मेरा तेरे आगे. मी एकच ओळ पुन्हा पुन्हा म्हणतोय, जोपर्यंत तुम्ही वाहवा म्हणत नाही अशोकजी तोपर्यंत मला पुढची ओळ म्हणता येणार नाही.
तू ये मत सोच की क्या हाल है मेरा तेरे आगे. वाहवा ही टायमिंगला झाली पाहिजे. टायमिंग चुकलं ना तर सगळं चुकतं. आणि घरी जाऊन वाहवा कराल, शेजारी भांडायला येईल की आम्ही काय केलं तर हा वाहवा का करतोय. तेव्हा टायमिंग चुकवू नका. तू ये मत सोच की क्या हाल है मेरा तेरे आगे, तू ये देख की क्या रंग रहेगा मेरा तेरे आगे, तू ये देख की क्या रंग रहेगा मेरा तेरे आगे. आयुष्याला अशा पद्धतीनं स्वतःचे रंग दाखवून आपलं स्वतःचं अस्तित्व कायम ठेवून आणि आपल्या स्वतःचे रंग उधळण्यासाठी तुम्हाला दिशा अकादमी नावाची संस्था दिशा देते आहे. दशदिशा प्रकाशमान करणारा एक दिवा, एक पणती जी आहे ती या परिसरामध्ये नितीन कदम यांनी तेवत ठेवलेली आहे. नितीन कदम यांना, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, मनपूर्वक त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्यांनी पुढे जावं, त्यांच्याबद्दल सांगत असताना इतकंच म्हणेन, जा सुपुत्रा जा पुढते, जा सुपुत्रा जा पुढते. उर्दूलाच वाहवा म्हणायचं आणि मराठीला नाही म्हणायचं, हाही जरा अपप्रभाव वाटतो. जा सुपुत्रा जा पुढते, झडोत तुझ्या यशाच्या नौबते, तुझ्या यशाची गाणी गाया, तुझ्या यशाची गाणी गाया, सदैव उत्सुक इथली धरते, सदैव आतुर इथली माते. नितीन कदम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर ज्या विद्यार्थ्यांना घेऊन ते पुढे जात आहेत, ज्या चंद्रगुप्त मौर्यांचा राज्याभिषेक त्यांना भविष्यात करायचा आहे, त्या सगळ्या चंद्रगुप्त मौर्यांना, त्या सगळ्या सचिन तेंडुलकरला सुद्धा मी मनपूर्वक प्रणाम करतो. इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.